नमस्कार, मी advocate Prafulla Kulkarni, handwriting fingerprint expert आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा माझा मोठा अभ्यास आहे. फिंगरप्रिंटचा अभ्यास माझा गेल्या बत्तीस वर्षापासूनचा आहे आणि मागच्याच वर्षी मी एक फिंगरप्रिंटवर बेसवर एक पुस्तक जे आहे पुस्तक लिहिलं आहे. म्हणजे आपल्या बोटांवरचे जे काही फिंगरप्रिंट्स आहेत या फिंगर फिंगरप्रिंटवरनं त्या व्यक्तीचा इनबिल्ट टॅलेंट म्हणजे त्या व्यक्तीच्या अंगभूत कला कौशल्य हे आपल्याला त्या फिंगरप्रिंटवरून ओळखता येतात. आता हे झालं व्यक्तीचं टॅलेंट, ते आपण पाहणारच आहोत. परंतु जेव्हा हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये ह्या फिंगरप्रिंटचा एक वेगळा अन्वयार्थ दडलेला आहे जो आपल्या ऋषीमुनींनी शोधून काढलेला आहे आणि ह्या प्रत्येक फिंगरप्रिंट ज्या ज्या बोटावर आहे त्या त्या बोटावरच्या प्रमाणे त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वातला किंवा तिच्या सुखदुःखाचा तो फिंगरप्रिंट जो आहे किंवा बोटाचा ठसा जो आहे तो कारक असतो. आता कारक असतो याच्यासाठी कारण की अंगठ्यावर असेल तर त्याचं कारकत्व वेगळं असतं, या पहिल्या बोटांवर असेल तर त्याचं कारकत्व वेगळं वेगळं असतं आणि असंच पुढे तीन जी तिन्ही चारी बोटांवर जर असेल तर त्या प्रत्येक प्रत्येक फिंगरप्रिंटचं जे कारकत्व जे आहे ते ते वेगळं वेगळं येत असतं. आता आपण आज जे पाहणार आहोत तर ते फक्त आपण एक चक्र म्हणून जे आहे हे चक्र चक्र नावाचं ज्याला रोल म्हणतात इंग्लिशमध्ये, तर ते चक्रचिन्ह जे आहे ते किंवा चक्र ठसा जो आहे त्या चक्र ठशाची आपण माहिती घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं असं आहे की चक्र ठसा जो आहे तर तो आता तुम्हाला तुम्ही चित्रात पाहताय, प्रत्यक्षात सुद्धा हातावर तो तुम्हाला कसा दिसतो त्याची सुद्धा तुम्ही आता स्लाइड पहा. तर मध्यभागी जो आहे तर तो मध्यभागी गोल आणि त्याच्या भोवती असे गोल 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 वर्तुळ ती त्याच्यावरची आलेली असतात आणि त्याची जी बाहेरची जी काही दोन बायफर्गेशन्स ज्याला म्हणतात किंवा रेषांचे बायफर्गेशन्स हे बाहेर गेलेले असतात, परंतु तो एक गोल आणि त्याच्या भोवतीचा हा गोल असतो त्याला चक्रचिन्ह म्हणतात. तर आता आपण ह्या दोन्ही तिन्ही चक्रचिन्हाच्या स्लाइड्स पाहिल्या. तर आता एक लक्षात ठेवा की चक्रचिन्हाचं स्लाइड किंवा चक्र चक्रचिन्ह जे हाता बोटावरचं जे आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
विद्वत्तापूर्ण आहे, सुख सुखकारक आहे, शुभ लाभकारक आहे. म्हणजे हातावर जितके जास्त चक्रचिन्ह असतील तितकी ती व्यक्ती जास्त हुशार असते. समजा ह्या हातावर तीन असतील, ह्या हातावर तीन असतील, एकूण पाच सहा हजार चक्राची चिन्ह जर बोटांवर असतील तर ती व्यक्ती अतिशय विद्वान, इंटेलिजन्स असते. म्हणजे तिच्या अंगामध्ये एक विद्वत्ता भरभरून भरलेली असती. तिला एकदा एखादी गोष्ट सांगितली की परत दुसऱ्या वेळेस सांगायची गरज पडत नाही. आता आज आपण प्रत्यक्ष एक जे आहे तर तो आपण अंगठ्यावरचं जे काही चक्रचिन्ह आहे आणि अंगठ्यावरचं जर चक्रचिन्ह आलं असेल तर ते चक्रचिन्हाचं हस्तसामुद्रिक दृष्ट्या काय महत्व आहे ते आपण आता पाहूयात. सर्वात महत्वाचं, डाव्या हातावर जर चक्रचिन्ह असेल तर त्या व्यक्तीला आई वडिलांच्याकडे असताना कुठल्याही गोष्टीची कमतरता पडत नाही किंवा कमी पडत नाही. म्हणजेच डाव्या हातावर जर चक्रचिन्ह असेल तर त्या व्यक्तीला लहानपणापासून कमायला लागेपर्यंत तिला जे ज्या ज्या वस्तू आवश्यक असतं, जे जे शिक्षणासाठी आवश्यक असतं, जे पालनपोणा पोषा पोषणासाठी आवश्यक असतं, ते ते सर्व ह्या ह्या डाव्या हातावर असताना मिळतं. आता उजव्या हातावर असेल तर त्या व्यक्तीला जॉब लागल्यानंतर, नोकरी लागल्यानंतर, व्यवसायात पडल्यानंतर तिला जे आहे ते ते तिला ते तिची ती साधन संपत्ती म्हणा किंवा तिचं जे काही आवक जी आहे ती आवक तिला आयुष्यभर ही मिळत राहते. आता डाव्या आणि उजव्या हातावरचं जे हे जे मी तुम्हाला सांगितलं, तर डावखुरा असेल तर उजव्या हातावरचं लहानपण धरा आणि डाव्या हातावरचा जो आहे तो ॲक्टिव्ह हँडवर मोठेपणी झाल्यानंतरचा ठसा गृहीत धरायला हरकत नाही. तर आता आपल्याला दोन्ही हातावर जर ते चक्र ठसे जर असतील तर त्या व्यक्तीला आयुष्यभर आर्थिक विवंचना येत नाही. आता तुम्ही म्हणाल आर्थिक विवंचना येत नाही म्हणजे काय, घर बसल्या तिला मिळत नाही. परंतु परमेश्वर कुठल्या ना कुठल्या मार्गाने तिची जी आर्थिक जी आहे ते आर्थिक व्यवस्था ही करत असते. म्हणून अंगठ्यावर जर चक्रचिन्ह असेल तर ते अतिशय उत्तम असतं. आता माझं एक पुस्तक आहे बाहेर, ते जे पुस्तक माझं मागच्या वर्षीच प्रसिद्ध झालंय. तर ह्या पुस्तकामध्ये मी फिंगरप्रिंट जे आहे त्या फिंगरप्रिंटचं डर्मॅटोग्राफिक ग्राफिक दृष्टिकोनातून त्याचं विश्लेषण आहे आणि हस्तसामुद्रिक दृष्टिकोनातून सुद्धा त्याचं विश्लेषण आहे. तर आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये पुढचा फिंगरप्रिंट पाहूयात. तोपर्यंत पाहत राहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.